नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजारभावाविषयी माहिती व कापूस बाजार भाव. चला तर मग बघूया. जर तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. बाजार समिती अमरावती, आवकली 95 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. बाजार समिती सावनेर, अवकाली 3300 क्विंटलची, किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7260 रुपये. बाजार समिती भद्रावती, अवकाली 2026 क्विंटलची, किमान दर आहे 7150 रुपये, कमाल दर आहे 8035 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7592 रुपये. बाजार समिती समुद्रपूर, अवकाली 4138 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. बाजार समिती वडवणी, अवकाली 544 क्विंटलची, किमान दर आहे 7721 रुपये, कमाल दर आहे 7979 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7821 रुपये. बाजार समिती पारशिवनी, जात H4 लांब स्टेपल, अवकाली 969 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7175 रुपये. बाजार समिती घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, अवकाली 1900 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, अवकाली 1900 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7330 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7165 रुपये. बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, अवकाली 939 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, अवकाली 147 क्विंटलची, किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती कोपरनाथ, जात आहे लोकल, अवकाली 1230 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती सिंधू सेलू, जात आहे लांब स्टेपल, अवकाली 2200 क्विंटलची, किमान दर आहे 7700 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7750 रुपये. बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, अवकाली 8975 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये. बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, अवकाली 1100 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये. बाजार समिती वरोरा शेगाव, जात आहे मध्यम स्टेपल, अवकाली 490 क्विंटलची, किमान दर आहे 7710 रुपये, कमाल दर आहे 7979 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7880 रुपये. बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, अवकाली 1830 क्विंटलची, किमान दर आहे 6805 रुपये, कमाल दर आहे 7705 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. मित्रांनो, तर हे काही आजचे भाव होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा असेच व्हिडिओ बघायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.